नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, सद्गुरु भक्ती मराठीमध्ये आपले सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत बृहस्पति पूजन. श्रावण महिना सुरू झाला आणि वातावरणात एक नवीनच ऊर्जा, आनंद जाणवू लागला. दिव्यांची अमावस्या झाली, श्रावणी शनिवार झाला. नवविवाहितांनी मंगळागौर देखील साजरी करत आहेत. आणि आता आज आपण बुध बृहस्पती व्रताचा दिवस पाहणार आहोत. सगळ्यांनाच माहीत आहे की श्रावण म्हटले की रोजचा दिवस खासच असतो. आठवड्याचे सगळेच वार विशिष्ट देवांना समर्पित असतात. सामान्यतः आपण आपल्या रोजच्या जीवनात बुधवार आपण साजरा करत नाही. अर्थात सोमवार शंकर देवांचा, मंगळवार गणपती बाप्पांचा असतो. मात्र बुधवारला असे काही खास नसते. मात्र याच बुधवार वाराला श्रावण महिन्यात अनन्यसाधारण महत्त्व आहे. श्रावणात बुधवार हा बुध बृहस्पती यांचा वार म्हणून साजरा केला जातो. श्रावणातील प्रत्येक बुधवारी बुधाची आणि गुरुवारी बृहस्पतींची म्हणजे गुरुची पूजा केली जाते. आता बहुसंख्य लोकांना याबद्दल माहिती नसेलच. आज श्रावणी बुधवार आहे, त्या निमित्ताने आज जाणून घेऊया बुध बृहस्पती व्रताबद्दल आणि त्याच्या महत्त्वाबद्दल. श्रावण महिन्याच्या पहिल्याच दिवशी अनेक घरांमध्ये जिवतीचा कागद देवघरात चिकटवून त्याची पूजा करण्याची परंपरा आहे. या जिवतीच्या फोटोमध्ये बुध बृहस्पती देखील असतात. यांचीच बुधवारी पूजा केली जाते. आता या बुध बृहस्पतीची व्रतकथा काय आहे ते आपण जाणून घेऊया. बुध बृहस्पती व्रतासाठी बुध आणि गुरुचे चित्र, फोटो किंवा चंदनाने बालस्ती रेखाटून त्याची पूजा करण्याची पद्धत आहे. दररोज घरातील देवांची जशी पूजा केली जाते अगदी तशीच पूजा या बुध बृहस्पती यांची करायची असते. पूजा संपन्न झाल्यानंतर शेवटी नैवेद्य म्हणून दही भात ठेवला जातो. बुध बृहस्पतीचे हे व्रत 7 वर्ष केले जाते. धनसंपदा, बुद्धिचातुर्य, विद्याधन आदी गोष्टी या बुध बृहस्पती यांच्या पूजेनंतर आणि व्रतानंतर आपल्याला प्राप्त होतात. बुध आणि बृहस्पती यांची ही पूजा अनेक घरात पूर्वापार परंपरेने केली जाते. मनशांतीसाठी हे व्रत करणे अतिशय उत्तम आणि फायदेशीर मानले जाते.
हे व्रत केल्यानंतर ज्यांना शक्य आहे त्यांनी गुरुजनांना भेटवस्तू द्याव्यात. खूप महाग मोठे काही न देता अगदी एखादे फूल, एखादे पुस्तक दिले तरी चालते. या पूजेमुळे मुलांनाही या पूजेची आणि परंपरेची माहिती मिळते आणि याची जाणीव होते. सोबतच ही परंपरा आणि त्याचे सातत्य देखील टिकून राहते. अगदी सोप्या भाषेत सांगायचे झाल्यास हा दिवस आपण शिक्षक दिन म्हणून देखील साजरा करू शकतो. बुधपूजन करताना पुढील मंत्र म्हणावा. ओम पूर्वक पिमुखाय पंचमुख हनुमंते टन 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 सकल शत्रू संहारणाय स्वाहा. सकाळी उठून स्नान केल्यानंतर भगवान शंकरांना गंगाजल आणि शमीच्या पानांनी अभिषेक करावा. त्यानंतर पूजा करून या मंत्राचा 21 वेळा जप करावा. बुधवारी या मंत्राचा जप केल्यास आपल्याला शत्रूपासून मुक्ती मिळते. बृहस्पती मंत्र. देवानाचम ऋषीनाचम गुरुकांचन सानिभम बुद्धिभूतम त्रिलोकेशच तनमामी बृहस्पतम. गुरुवारी हा मंत्र पहाटे 4 ते 6 या वेळेमध्ये म्हणावा. बुध बृहस्पती पूजनाचे काय काय लाभ आहेत ते आपण पाहूयात. बुध पूजनामुळे सर्व इच्छित मनोकामना पूर्ण होतात, सुख लाभते, तसेच वैवाहिक जीवनात आनंद गोडवा कायम राहतो आणि वाढत जातो. जीवनातील सर्व अडथळे दूर होतात. व्रत करणाऱ्या व्यक्तीला आध्यात्मिक ज्ञान प्राप्त होते आणि त्या व्यक्तीची जगात वेगळी ओळख निर्माण होते. कामात त्या व्यक्तीला यश मिळते. ती व्यक्ती भय आणि तणावाशिवाय जीवन जगत असते. बुध बृहस्पतीची कथा आपण पाहूयात. ऐका तर, बुध बृहस्पतींनो तुमची कहाणी. आटपाट नगर होतं. तिथे एक राजा राहत होता. त्याला 7 मुलगे होते, 7 सुना होत्या. त्यांच्या घरी रोज एक मामा भाचे भिक्षेला जात. राजाच्या सुना आमचे हात रिकामे नाहीत म्हणून सांगत. असे पुष्कळ दिवस गेल्यावर त्यास दारिद्र्य आले. सर्वांचे हात रिकामे झाले. मामा भाचे पूर्वीप्रमाणे भिक्षेला आले. सर्व सुनांनी सांगितलं, असतं तर दिलं असतं, आमचे हात रिकामे झाले. सर्वात धाकटी सून शहाणी होती. तिने विचार केला, होतं तेव्हा दिलं नाही, आता नाही म्हणून नाही. ब्राह्मण विन्मुख जातात. ती त्यांच्या पाया पडली. त्यांना सांगू लागली, आम्ही संपन्न असता धर्म केला नाही, ही आमची चुकी आहे.
आता आम्ही पूर्वीसारखी होऊ असा काहीतरी उपाय तुम्ही सांगा. ते म्हणाले, श्रावण मासी दर बुधवारी आणि बृहस्पतिवारी जेवायला ब्राह्मण सांगावा. आपला पती प्रवासी जाऊन घरी येत नसल्यास दाराच्या पाठीमागं 2 बाहुली काढावी. संपत्ती पाहिजे असल्यावर पेटीवर, धान्य पाहिजे असल्यास कोठीवर काढावी. त्यांची मनोभावे पूजा करावी. अतिथींचा सत्कार करावा, म्हणजे इच्छित हेतू पूर्ण होतात. त्याप्रमाणे ती करू लागली. एके दिवशी तिला स्वप्न पडलं, ब्राह्मण जेवत आहे, मी चांदीच्या भाट्यांना तूप वाढत आहे. ही गोष्ट तिने आपल्या जावांना सांगितली. त्यांनी तिची थट्टा केली. इकडे काय चमत्कार झाला, तिचा नवरा प्रवासास गेला होता. त्या नगराचा राजा मेला. गादीवर दुसरा राजा बसवल्याशिवाय प्रेत दहन करायचं नाही म्हणून तेथील लोकांनी काय केलं, हत्तीणीच्या सोंडेत माळ दिली आणि तिच्या नगरात फिरवली. ज्याच्या गळ्यात माळ घालील त्याचा राज्याभिषेक होईल अशी दौंडी पिटवली. हत्तीणीनं या बाईच्या नवऱ्याच्या गळ्यामध्ये माळ घातली. मंडळींनी त्याला हाकलून दिलं. पुन्हा हत्तीण फिरकली आणि फिरवली. पुन्हा त्याच्याच गळ्यामध्ये माळ घातली. याप्रमाणे तीनदा झालं. पुढे त्याचाच राज्याभिषेक केला. नंतर त्याने आपल्या माणसांची चौकशी केली तेव्हा ती अन्न अन्न करून देशोधडीस लागल्याची खबर लागली. मग राजाने काय केलं, मोठ्या तलावाचं काम सुरू केलं. हजारो मजूर खपू लागले. तिथं त्यांची माणसं आली. राजानं आपली बायको ओळखली. मनामध्ये संतोष झाला. तिने बुध बृहस्पतींच्या व्रताची आणि स्वप्नाची हकीकत कळवली. देवांना देणगी दिली. पण जावांनी थट्टा केली. राजानं ती गोष्ट मनात ठेवली. ब्राह्मण भोजनाचा थाट केला. हिच्या हातात चांदीचं भांडं दिलं. तूप वाढूला सांगितलं. ब्राह्मण जेवून संतुष्ट झाले. जावांनी ते पाहिलं, त्याचा सन्मान केला. मुलं बाळं झाली. दुःखाचे दिवस गेले, सुखाचे दिवस आले. जशी त्यावर बुध बृहस्पतींची कृपा केली तशी तुम्हा आम्हावर करो. ही 60 उत्तराची कहाणी 5 उत्तरी सुफळ संपूर्ण. अशा प्रकारे आपण ही कहाणी पाहिलेली आहे. आता श्रावण महिन्यातील गुरुवारचे महत्त्व पाहूयात. केवळ श्रावण महिन्यात सोमवारच नाही तर प्रत्येक दिवसाला महत्त्व आहे हे आपण पाहिले. श्रावण महिन्यात येणारा गुरुवारही विशेष मानला जातो. शास्त्रानुसार भगवान विष्णूंचा उपासक श्री शिव आहे आणि शिवाचा उपासक श्री विष्णू आहेत. अशा स्थितीत श्रावण महिन्यात येणाऱ्या गुरुवारी पूजा केल्याने भगवान शिव आणि विष्णू या दोघांचेही आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात. गुरुवार हा गुरुग्रहाचा दिवस आहे. जर एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत गुरूंची स्थिती शुभ नसेल तर श्रावणाच्या गुरुवारी भोलेनाथाची पूजा केल्याने ग्रहांची स्थिती सुधारण्यास सुरुवात होते. तर श्रावणात गुरुवारची पूजा पद्धत कशी केली जाते? तर श्रावणाच्या गुरुवारी भगवान शंकरासोबत विष्णूंची पूर्ण विधिपूर्वक पूजा करावी. या दिवशी पिवळ्या किंवा हिरव्या रंगाचे कपडे परिधान करून देवाची पूजा करावी. या दिवशी उगवत्या सूर्याला हळद मिसळलेले पाणी अर्पण करावे. पूजेत विष्णूजींना पिवळ्या रंगाची फुले आणि पिवळ्या रंगाची मिठाई अर्पण करावी. भगवान विष्णूंना हळदीचा तिलक लावावा आणि कपाळावरही हा तिलक लावावा. यानंतर तुळशीच्या माळा किंवा चंदनाच्या माळेने भगवान विष्णूंचा एक तरी जप करावा. भगवान विष्णूंचा कोणताही साधा मंत्र ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा ओम नमो नारायणाय किंवा श्रीम नारायण नारायण हरी हरी श्रावणाच्या गुरुवारी जप करावा. नारायण कवच, विष्णू सहस्रनाम आणि गजेंद्र मोक्षाचे पठण करावे. या दिवशी शिव चालिसा पाठ केल्याने किंवा शिवांच्या मंत्राचा जप केल्याने सुख समृद्धी प्राप्त होते. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा.